कॉफीचा रेट कॉफी सारखाच भेटते, प्युअरचा प्युअर. आणि आपल्याकडे सगळ्यापेक्षा तीस ते पस्तीस टक्के रेट कमी भेटणार
बरं,
हिची काय प्राइस आहे ग्रीन वालीची?
आहे.
इकडे वर्षाला ही साडी आवडल्यानंतर ते एकदा डेमो ट्राय करून बघणार आहे. आपला डेमो पण बघता येईल ना?
हो, बघता येईल ना.
लग्न समारंभात वगैरे कुठल्या फंक्शनमध्ये, कार्यक्रमामध्ये एकदम उठून दिसणार आहे साड्या.
ही साडी
ह्या साड्या इथे तुम्ही याल ना फर्स्ट फ्लोअरला तर प्रीमियम साड्या तुम्हाला बघायला मिळतील. द्वारकादास शामकुमारमध्ये येऊन तुम्ही साड्या एक्सक्लुझिव्ह बघाल. इकडे फर्स्ट फ्लोअरला एकशे एक साड्या आहेत. वर्षाने घातले पैठणी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत कल्याण भिवंडी रोडवरती गोवे नाक्याच्या इकडे पिंपळघरला. तर इकडे खूप सारं आता साड्यांचं मोठं मार्केट उघडलेलं आहे. पूर्वी इकडे नेमकीच दुकान होती, आता खूप सारे दुकानं झालेली आहेत. आपण वेगवेगळ्या मार्केटचे व्हिडिओ बनवत असतो, त्यामध्ये साड्यांचे सुद्धा वेगवेगळे मार्केटचे व्हिडिओ करत असतो आपण. तर आज आम्ही आलोय गोवे नाकाला. इकडे द्वारकादास शामकुमारांचं एक्सक्लुझिव्ह शॉप नवीनच उघडलेलं आहे गेल्या काही महिन्यापूर्वी आणि खूप साऱ्या साड्या त्यांच्याकडे स्टॉकमध्ये आहेत आणि नवीन सुद्धा माल येत असतो. आणि आता पूर्वी लोक आहेत ना साड्या खरेदी करायला सुरतला यायचे, कारण हा बस्ता बांधण्यासाठी लग्न समारंभासाठी साड्या लागतात त्या.
बस्ता बांधण्यासाठी.
तर आता हे गोवे नाका कल्याण भिवंडी रोडवरती खूप मोठं असं मार्केट सुरू झालं, खूप साड्यांचे शोरूम सुरू झाले आहेत. तर इकडे लोक येऊन खरेदी करतात. त्यातले आपल्या काही ओळखीचे काही जवळपासचे अशी चांगले साड्या विक्री करणारी मंडळी आहेत, त्यामध्ये द्वारकादास Shamkumar यांचे आम्ही व्हिडिओ सुद्धा करत असतो वेगवेगळ्या ठिकाणी. पनवेलमध्ये आम्ही करतो, उल्हासनगरला करतो, बदलापूरला करतो.
बरोबर.
तसं यांचं गोवे नाकाला मोठं शोरूम आहे. तर हे आपण तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे कशा प्रकारे साड्या तिकडे आणि काय सध्या डिस्काउंट सुरू आहे आणि काय साड्यांची प्राइसिंग आहे हे पण तुम्हालाच बघायला मिळणार आहे. कारण लग्न सराई सुरू होते आणि मे महिना असो, आपल्या गावाकडे आता पूजा वगैरे असतात, त्यानिमित्ताने शिमगा येतो, त्यानिमित्ताने शॉपिंग आपण हे करतोच.
शिमगा येतो आता.
हा बाराही महिने चालणारा असा हे आहे व्यवसाय आणि त्यानिमित्त शॉपिंग ही गोष्ट आली की आपण सगळ्या गोष्टी बघून वगैरे आपण खरेदी करत असतो. तर चला आज आपण बघूया द्वारकादास Shamkumar या शॉपमधलं संपूर्ण साड्यांचं पूर्ण कलेक्शन. या साईडला भिवंडी झाला रस्ता आणि इकडून कल्याण मध्येच आहे गोवे नाका पिंपळघर. तर इकडे बघा ना, आता समोर आहे द्वारकादास Shamkumar मोठा शोरूम आहे एक्सक्लुझिव्ह. हे सात दिवस चालू असतं आणि शनिवार रविवारची खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही आलात तर कधी अशा मधल्या दिवशी आहे त्यावेळेस तुम्हाला निवांत सगळ्या साड्या बघता येतील. खूप मोठं शोरूम, आतमध्ये जाऊया आपण. इकडे यांचं काउंटर आहे, आतमध्ये खूप मोठं शोरूम आहे, वरती पण आहे, वरती पण खूप साऱ्या व्हरायटी साड्या बघायला मिळतील. खूप सारे कस्टमर ह्या टायमाला दुपारच्या वेळेस पण येत असतात आणि शनिवार रविवारची तर हे पूर्ण हा एरिया सेक्शन भरलेला असतो पूर्ण. आणि आज आपण साड्या बघणार आहोत नवीन कलेक्शनवाल्या.
नवीन
आता आपण बघणार आहोत त्या नवीन कलेक्शनच्या साड्या, नवीन स्टॉक आलाय. सध्या कुठली ऑफर चालू आहे का?
सध्या जोडी ऑफर चालू आहे लग्न सराईसाठी. आपले सिंगल कलर वगैरे सगळं पूर्ण स्टॉक रेडी, हजार हजार पीसचा स्टॉक आहे आपल्याकडे, पूर्ण रेडी भेटेल लग्न सराईसाठी. दोन मिनिटात दाखवून
तर स्टॉक सगळा त्यांनी काढलेला आहे. या साईडला हे मंडळी आले वडखडवरून.
तर इकडे या साईडला बघाल ना, ते जोडी ऑफर आहे का?
जोडी ऑफर मध्ये कपडा वगैरे
तर आपल्या भरपूर जण विचारतात, पनवेलचा मागे व्हिडिओ केला होता तर त्यातला तिथला जो आपला आहे स्टॉक तसाच तिकडे पण स्टॉक आहे का?
हा फुल फुल स्टॉक आहे इकडे पण दादा.
म्हणजे भरपूर जणांना इकडचे जे कल्याण किंवा सेंट्रल लाईनचे जे मंडळी आहेत आपले व्हिडिओ बघतात त्यांना पनवेलला जायची गरज नाही, इथे मिळू शकता.
नाही नाही इथे भेटू शकतो.
ओके. तर इकडे यांचे शोरूम अजून उल्हासनगरला पण आहेत, बदलापूरला आहे, कल्याणला आहे.
उल्हासनगर आहे, कल्याण आहे, बदलापूरला आहे. हे आपल्या जोडीमध्ये पाचशे मध्ये दोन क्रिस्टल पटोला साडी बोलतात त्याला.
पाचशेला दोन म्हणजे अडीचशेला एक.
अच्छा, पाचशेमध्ये दोन आहे ते.
पाचशेला दोन आहे, अडीचशेला एक.
अडीचशेला एक कलरफुल एकदम मस्त, एकदम कलर पण छान आहे.
कलर वगैरे भेटतील आणखी बारा कलरची मॅचिंग आहे यामध्ये.
बारा कलर आहे त्यामध्ये.
हे हल्दीसाठी येलो
हल्दी.
अच्छा, हळदीसाठी मॅचिंग.
एक मॅचिंग ऑनलाईनची साडी आहे.
त्यांची काय प्राइस?
नऊशे रुपयामध्ये दोन येतील दादा.
नऊशेमध्ये दोन आहे.
एक ओपन करून दाखवा.
एक ओपन करून बघूया.
ग्रीन बॉर्डर बस्त्याच सीझन नऊशे रुपयाला दोन.
नऊशेमध्ये दोन बघा, मस्त एकदम. खाली काठ पण चांगला दिलाय,
छान आहे.
येल्लो सोडून यामध्ये बारा कलर येतील. बारा कलर मध्ये कुठला पण कलर मागा एक मॅचिंग बनवून भेटेल.
कपडा मस्त वाटतोय यार, एक नंबर आहे. साडेचारशे मध्ये किती भारी वाटतंय. आणि याला पूर्ण आहे ना,
गरमी पण एकदम सुतीसारखं थोडंसं
मटेरियल वगैरे बघा,
हा पदर पण छान आहे, भारी एकदम, काठ पण मस्त दिला इकडे.
वाटतंय. नऊशेला दोन.
ओरिजिनल आहे. कॉपी घ्यायला गेलं तर अडीचशेला पण भेटते.
हा
आपण जे देतो ओरिजिनल देतो. ओरिजिनल सातशे आठशेला भेटते, ते नऊशे दोन देतो आपण.
अच्छा, नऊशे दोन म्हणजे साडेचारशेला एक.
क्वालिटी चेक करू शकता, आल्यानंतर कपडा पण बघू शकता. असे
तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून इकडे या, हा स्टॉक तुम्हाला भरपूर सारा आता आहे.
हो भरपूर भरपूर. हा साऊथ सिल्क मध्ये
अच्छा, साऊथ सिल्क.
पूर्ण कलर वगैरे बघू शकता तुम्ही.
हम्म एक खोलून बघ ना, बघूया ओपन करून. हे का पूर्ण असं सिरियसली डायमंड लावून वगैरे प्रॉपरली वर्क केलेलं आहे.
वर्क केलेलं.
हे कसं आहे मग? ही जोडी आहे का ही पण?
नाही नाही सोळाशे रुपयाला दोन,
सिंगल पीस सोळाशे रुपयाला जोडी. ओके, आठशेला एक पडते.
आठशे बस्त्यामध्ये द्यायला घ्यायला वगैरे भरपूर चालते माझ्याकडे.
ओके.
अकराशे रुपये प्राइस आहे, बघू शकता.
हम्म अकरा अकराशे प्राइसिंग आहे, तर याच्यामध्ये दोन मिळणार तुम्हाला.
अकराशे मध्ये दोन येतील. अकराशे दोन,
अकराशेला दोन मिळणार.
अकराशेला दोन आहे.
कलर बघा किती आहेत.
हा भारी, मस्त वाटतात.
हे देण्यासाठी छान आहे ना, लग्न लग्नामध्ये आपण पाहुण्या मंडळींना देतो.
हो ना. आणि छान वाटतात ह्या बिल्डिंग ना.
प्राइस वगैरे कुठं पण काढायला गेले तर एका साडीची आठशे नऊशे तर येते. अकराशे दोन देतो आपण.
इकडे बघा, अकराशेला दोन. वा,
मस्त नेसल्यावरती छान वाटणार
बघू शकता कपडा क्वालिटी. हे पूर्ण जरीचं काम आहे, फॉईल वगैरे प्रिंट नाही.
ओके.
कपडा छान वाटतो ना.
वॉशेबल साडी आहे, घरी पण धुवू शकता.
कपडा छान आहे, हे कपडा छान आहे.
एक मिनिट.
पल्लू वगैरे
पदर आहे इकडे हा,
हे ही
बघू शकता.
पल्लू.
काय प्राइस आहे हिची?
त्यांची प्राइस काय आहे?
याची प्राइस तुम्हाला येईल नऊशे नव्वद रुपयापासून
स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
अच्छा, हजारपासून स्टार्टिंग आहे.
हजार पासून स्टार्ट आहे.
मस्त साडी आहे.
उठून दिसते किती मस्त.
हम्म मॅचिंग करायला छान.
ओके,
आता ही कॉटनची साडी आहे. मार्केटला आठशे नऊशेला विकतात, आठशे दोन आहेत आपल्याकडे.
आठशे दोन आहेत.
चारशेला एक.
आठशे मध्ये दोन कॉटन,
हे कॉटन आहे.
चारशेला एक ना.
चारशेला आहे. आठशे रुपयामध्ये दोन.
ओके, मस्त आहे एकदम, नरम आहे एकदम, बघ ना.
हा पण द्यायला छान आहेत लग्ना बिग्नामध्ये, मस्त वाटतं. नरम साडी आहे आणि आणि घातले
कॉटन मध्ये नरम कपडा आहे.
हा
ना की आपल्याला असं वाटणार नाही, हलकी
असं नाही, तुम्ही
हा,
फुलकी.
स्क्रीनशॉट घेऊन ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
उठून पण दिसेल.
हो ना.
ऑनलाईन पण भेटतील आपल्याकडे.
ऑनलाईन ऑर्डर करता येईल. ओके, ह्याच्यामध्ये पण क्वांटिटी अवेलेबल आहे का?
क्वांटिटी भेटेल. एक कलर पाहिजे एक कलर पण भेटेल.
क्वांटिटी खूप अवेलेबल. ओके, नल्ली सिल्क
मध्ये नल्ली सिल्क, याची पण आठशे रुपये प्राइस आहे. आठशे मध्ये दोन भेटतील. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पण भेटेल.
आठशेमध्ये दोन मिनिट. अच्छा,
असं नाही मी सांगतो, तुम्ही करा. आपण स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावर ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर घरपोच माल पण भेटेल सर.
ओके, घरपोच पण माल जातो.
अच्छा,
हा पल्लू आहे.
हा पूर्ण पदर आहे इकडे.
हो, ब्लाऊज वगैरे आता रनिंग येणार आहे.
अच्छा,
सेम ब्लाऊज येईल साडीसारखा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल.
असं पूर्ण काट आहे इकडे.
सिल्क मध्ये येते, काठपदर सिल्क मध्ये.
ओके,
मार्केटला बघायला गेलं सातशे आठशे रुपये एका साडीची प्राइस येते.
दिसायला खूप छान वाटतंय, अट्रॅक्टिव्ह आहे.
आपल्याकडे पाचशे नव्वद रुपयाला फक्त एक साडी, पाचशे नव्वद.
ही वाली वा, मस्त मस्त साडी.
क्वालिटी बघा, सध्या लेटेस्ट आहे. यामध्ये पण तुम्ही एक कलर मागितला, एक कलर बनवून भेटेल. असं नाही तुमच्या पाचशे नव्वद रुपये.
हे कसं पडेल? पाचशे नव्वदला एक. हम्म.
तुमच्या समोरची तुमच्या कुठून दुकानात खरेदी केलेली, परचेस केलेली दुसरी पण साडी घेऊन आलात, पंधरा दिवस टायमिंग द्या, कुठली पण साडी आम्ही एक कलरची बनवून देऊ, खास लग्न बस्त्यासाठी.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा, हळदीसाठी बघूया काय आहे अजून.
दोनशे ऐंशी रुपयाच्या रेटमध्ये, हे दोनशे पन्नास
अच्छा, हे हळदीसाठी हे खूप चालतं, ह्यातलं खूप चालतं ना ह्या माल?
दोनशे रुपये. जे माना पानाला द्यायला लागते ना आपल्याला, तो मला या यामध्ये तुम्हाला दीडशे रुपयापासून पाचशे सातशे आठशे पर्यंत जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढा सिंगल कलर बनवून भेटेल माझ्याकडे.
हा हा हा. अच्छा, ओके.
हजार हजार पीस रेडी स्टॉक असतो.
अच्छा,
वरती आपलं तीन माल्याचं गोडाऊन आहे. आपण नवीन मध्ये मार्बल मध्ये एक साडी ओपन करू हो, दोनशे अडीचशे दीडशे पासून स्टार्टिंग आहे
ओके. हा दोनशे अडीचशेच्या मध्ये मिळतो. हम्म, ह्याच्यामध्ये हा
ही पण साडी छान वाटते. ही जे काय प्राइस आहे ही जी?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपये.
नेहमीला वर
साडी बघा, ही बांधणीची नवीन आहे.
हम्म,
मस्त साडी वाटते.
या टिकतात पण चांगल्या या वाल्या साड्या.
हो, ह्या साड्या टिकतात छान.
आपल्या हल्दीला मॅचिंगला वगैरे देतात बघा, त्यामध्ये दोन तेव्हा त्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर भेटतील
हा, हे खूप चांगल्या वाटतात. ह्याच्यात कलर पण भरपूर आहेत.
ही कोणती, ही कितीला आहे?
आपल्याला. ही पण दोनशे दहा रुपये.
पण मस्त कपडा आहे.
हम्म, कपडा एक नंबर आहे.
मार्केटला दोनशे चाळीस अडीचशे रुपयाला विकतात.
बऱ्याच जणांच्या बजेटनुसार खरेदी करतात ना, असं आहे, प्रत्येकाच्या बजेटनुसार खरेदी करत असो.
खरेदी करतात. हो हो.
आपल्याकडे छोट्या छोट्यापासून वरच्या वरच्या लेवलचा माणूस खरेदी करू शकतो अशी व्हरायटी आहे.
हो,
असं नाही सगळ्यांसाठी आहे.
ही कुठली आहे?
द्वारकादास शामकुमार म्हणजे एक समुद्र आहे.
बरोबर बरोबर. आम्हाला भरपूर जण आमचे नातेवाईक विचारतात बस्ता बाजार कुठे जायचा, आम्ही सांगतो
खूप भारी वाटते.
द्वारकादास शामकुमार कोनगावला सांगा,
पनवेलला या. हा, पनवेलला या, नाही तर इकडे या.
हा.
पिंपळघर पनवेल कुठं पण खरेदी केलं काय नाही, आपलं सगळं एकच आहे.
हम्म, एक नंबर साड्या आहे,
पनवेल कोनगाव कल्याण
साडी किती भारी वाटते ना.
एक नंबर.
सगळे एकच आहे.
लग्नामध्ये सगळ्या करवले उडून दिसेल,
करवल्या खरोखर हळदीमध्ये एक नंबर वाटते.
त्यानंतर बघा नवीन लेटेस्ट आलेली साडी,
हळदीमध्ये एक नंबर. मोर बघा, एकदम डिजिटल मोर बसलेत किती साडीवरती, किती बसलेत मोर.
मोर आहेत. काय रे हे? तुझी काय प्राइस आहे?
हे फक्त आहे आपल्याकडे अकराशे रुपयामध्ये दोन.
अकराशे मध्ये दोन.
मार्केटला याची कॉपी पण येते साडेपाचशेला, आपण कॉपी ठेवत नाही, ओरिजिनल ठेवतो.
अरे ब्लाऊज बघा पिसांचा आहे.
आई शपथ, भारी आहे.
याची कॉपी हे वरती पूर्ण आपला काठपदरचा स्टॉक नवीन व्हिडिओ मध्ये सगळं दाखवणं पॉसिबल नाही.
वरती पूर्ण स्टॉक नवीनच आहे.
हे बघा,
खूप साऱ्या साड्या आहेत, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल.
नऊशे हजारच्या रेंज मध्ये अशा पण भेटतील, पाचशे रुपयापासून भेटतील, पाचशे रुपयापासून काठपदराच्या.
काठपदराच्या आहेत, अशा बुट्टीवाल्या पाचशे साडेपाचशे पासून स्टार्टिंग आहे.
इथं आल्यानंतर तुम्ही नाराज होऊन जाणार नाहीत, किती पण गर्दी असली तरी पण व्यवस्थित सर्व्हिस भेटेल.
बरोबर बरोबर. पण ते शनिवार रविवारची जरा गर्दी जास्त असते. मी मधल्या दिवशी आलात ना, तुम्हाला सगळे ना प्रॉपरली बघायला मिळेल. इकडे हा पूर्ण आम्ही स्टॉक इथला बघितला नवीनवाला. इकडे पण पूर्ण नवीन नवीन सगळा स्टॉक भरलेला आहे. इकडे catalogue piece फॅन्सीमध्ये, फॅन्सीमध्ये.
हे catalogue piece Ambika Lakshmipati fancy मध्ये. आता हे डोला सिल्क आहे,
अच्छा,
जशी घेताल तशी कॅटलॉगची व्हरायटी आपल्याकडे.
वा, त्यांची काय प्राइस प्राइजेस स्टार्टिंग?
कॅटलॉगची स्टार्टिंग आपल्याला पाचशे रुपयापासून येईल.
अच्छा, ओके.
परी ब्रँडेड आहे, परी नॅशनल, अंबिका आहे, सत्यम आहे,
अंबिका आहे, सत्यम आहे,
कितीला आहेत ह्या?
सुरभी आहे.
बरोबर.
पाचशे रुपयापासून स्टार्टिंग येईल, फक्त अडीचशे रुपयाला आपल्याकडे
अडीचशेला फक्त, ते पण बॉक्स पॅकिंगमध्ये.
अच्छा.
बॉक्स पॅकिंग मध्ये.
ओके,
मार्केटला साडेतीनशे चारशेला विकतात.
बरोबर. हे छान आहेत सगळे, हे ब्रँडवाले आहेत साड्या आहेत. आणि ह्यांच्याकडे फॅन्सीमध्ये पाचशे साडेपाचशे हजारपासून स्टार्टिंग आहे. वा, मस्त साडी यार ही.
येलो पाहिजे येलो पण
हे बघ ना किती भारी वाटते. हिची काय प्राइस आहे?
त्याची दादा हजार बाराशे पंधराशे अलग अलग रेट मध्ये येते.
हजार पासून स्टार्टिंग आहे. साडी काय साडी वाटते रे, एक नंबर साडी आहे.
त्यानंतर
हे बघा, एक नंबर वाटते साडी.
नेसल्यावरती ते एक नंबर दिसत.
याची प्राइस सांगा ना, काय ॲक्च्युअल प्राइस काय सांगा तर.
चौदाशे नव्वद रुपये, चौदाशे नव्वद.
चौदाशे नव्वद आहे, चौदाशे नव्वद प्राइस आहे याची.
हे बघा त्यातच ऑर्गेन्झा नवीन पाचशे पन्नास रुपये, एक हजार तीस.
या बघा इथे साडी. हो ना, ओके. एक हजार तीस.
आता आपण वरती जाऊया.
चलो, अशा पायऱ्या झाल्या वरती. खाली यांचं काउंटर इकडे, खाली खूप मोठं असं शोरूम इकडे, वरती पण आहे. वरती जाऊया जरा. वरती नाही नाही म्हणता गर्दी आहे. <laughs> खाली गर्दी कमी वाटत होती, वरती जास्त गर्दी आहे.
वरची ती रेंज आहे आपल्याकडे दोन हजारच्या पुढे पूर्ण एक्सक्लुझिव्ह साडी.
अच्छा, चंद्रकोर पैठणीमध्ये काय बघूया रेंज.
काय रेंज आहे याची?
ही ताई प्युअर आहे, तीन हजार पन्नास रुपयाला आहे.
प्युअर आहे. ओके, अच्छा,
मार्केटला बघायला गेलं साडेचार पाच हजार रुपयाला भेटेल तुम्हाला. प्युअर मध्ये आपल्याला तीन हजार पन्नास रुपये सध्या ट्रेंड आहे, याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर भेटतात आपल्याला.
हे तीन हजारला मिळते. ओके, हे खूप चालले आजकाल, कलर पण यामध्ये मिळतील आपल्याला.
लोक कसे इकडे तिकडे दुकानामध्ये फिरून येतात.
यामध्ये आपल्याला पाचशे रुपयापासून
ओके,
कमीत कमी पंधरा ते वीस हजारापर्यंत आहे चंद्रपूर प्युअर मध्ये.
चंद्रकोरमध्ये.
हे खूप चालले पॅटर्न आता चंद्रकोरमध्ये.
हां, तुम्ही कपड्याप्रमाणे पण त्याची प्राइसिंग वाढत, बरोबर.
यामध्ये आपल्याला पाचची पाहिजे पाचची भेटेल, दहा हजारची पाहिजे दहाची, पंधरा हजारची बोलला तर पंधरा हजारची पण आहे चंद्रकोर मध्ये.
चंद्रकोरमध्येच
कलर्स वगैरे बघायला
कलर बघा याच्यामध्ये, पिंक कलर आहे, ग्रीन कलर आहे, पोपटी कलर, मस्त मस्त कलर आहेत.
हा
कलर लाईट
हे लाईट कलर आहेत.
जी कपडा आहे ना एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये, थोडा पण फुलणार नाही.
हा ना, अशा डिफरंट कलर आहेत, म्हणजे हे असे नॉर्मली कलर नसतात कुठे, एकदम युनिक कलर आहेत एकदम.
मटेरियल क्वालिटी बघू शकता.
बघ ना, मस्त वाटत एकदम. हे डिझाईन पण छान आहे याच्यावरती.
मस्त कलर आहे. असं म्हणजे त्याच्यावरती आपण
याची रेंज येईल फक्त आपल्याला सत्तावीसशे पन्नास.
सत्तावीसशे पन्नास रुपये, पूर्ण सॉफ्ट आहे.
पण ठाणे दादर साईड शोरूमला बघायला गेला तर साडेचार ते पाच हजार रुपये डायरेक्ट डबल रेट भेटेल.
मस्त वाटले
एक नंबर साडी वाटली. हे सध्या ट्रेंडिंगला चाललंय इथे.
ट्रेंडिंग ट्रेंडिंग यात तुम्हाला पाहिजे असतं ऑनलाईन तुम्हाला फोटो वगैरे पाठवले जातील.
हे असे बुट्टीवाले आहेत. हा,
व्हिडिओमध्ये सगळी व्हरायटी आपण दाखवू नाही शकत. ऑनलाईन वरती नंबरमध्ये इन्क्वायरी केल्यानंतर फोटो वगैरे पाठवले जातील.
नंबरवरती इन्क्वायरी करून मागवू शकता. हा,
घरपोच पाहिजे घरपोच डिलिव्हरी होईल.
ओके. तुम्ही भरपूर जण घरून पण मागवतात. आता हा कुठला आहे? पैठणीमध्ये.
हो, पैठणीमध्ये हे अलग अलग बॉर्डर आहे दादा,
अच्छा, वा.
पूर्ण याची रेंज याच्यात अलग अलग येते.
त्याची काय रेंज आहे?
सोळाशे साठ रुपये आपली फक्त सोळाशे साठ रुपये.
सोळाशे साठ. तर सोळाशे साठला
स्क्रीनशॉट घेऊन या.
स्क्रीनशॉट घेऊन या. कपडा बघा किती मस्त, साडी किती भारी.
सोळाशे साठ आहे तर सोळाशे साठलाच भेटणार.
सोळाशे साठलाच मिळणार.
असं नाही मी इथं सांगेल सोळाशे साठ आल्यानंतर बत्तीसशे होईल, तसं होणारच नाही.
वा, मस्त ना.
नथीवाले आहे ना.
क्वालिटी बघा, ब्लाऊज वगैरे बघा याचा, ही नथ पैठणी,
हा, ही नथवाले, नथवाले पैठणी आहे. हम्म, वा वा.
ब्लाऊज वगैरे पण भरलेला येईल याचा.
तिकडे बघा प्राइस दिले, ते टॅगिंग पण केले सगळ्यावरती. काय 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 साड्या काय काय साड्यावरती जोडी ऑफर पण आहे.
आपल्याकडे एक पण साडी जोडी ऑफर पण आहे आणि एक पण साडी बिना टॅगिंगची भेटणार नाही आपल्याकडे.
हां
फसवणुकीचं कामच नाही.
बरोबर, सगळ्यामध्ये टॅगिंग केलेलं असं.
पूर्ण साड्यावरती टॅगिंग वगैरे केलेली आहे.
हम्म, आणि यांचा रेट पण फिक्स आहे.
ठीक. त्यानंतर एक ऑनलाईन
अं, भरपूर जण साड्यांच्या मध्ये बार्गेनिंग वगैरे असा विषय नसतो इथे, डायरेक्ट Fix rate.
काय बोलले? हा हा ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज आहे हा, हा पल्लू पन्नास.
दोन हजार पन्नासला ही साडी,
एक नंबर वाटते.
बाकी डिझाईन बघा.
पूर्ण भरलेली साडी आहे. कलर पण एकदम उठाव आहे, गुलाबी कलर,
ऑनलाईनला सध्या ट्रेंडमध्ये लेटेस्ट चाललेली आहे. बॉर्डर वगैरे शिवलेली लावलेली नाही, बनवलेली आहे जरी.
पूर्ण बनवलेली
कलर बघू
हा पॅटर्न
बॉर्डर.
शकता, कलर बघा,
हे कलर आहे त्याच्यामध्ये.
याच्यामधले हे कलर
आठ कलरची मॅचिंग येईल.
आठ कलर येणार याच्यामध्ये. हे बघा, वा.
कलर बघ किती भारी वाटतो. नवरीसाठी तर एक नंबर.
व्हिडिओ बघून तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला आणखीन नवीन नवीन स्टॉक बघायला मिळेल.
हे कसं आठशे साडे
याची कॉपी पण भेटते आपल्याला. कॉपी पाहिजे कॉपी पण भेटेल हजार पंधराशेत. ही ओरिजिनल आहे दोन हजार पन्नास ला.
अच्छा, हे ओरिजिनल आहे.
कॉपी पाहिजे
दोन हजार
कपडाच बघा ना.
हजार बाराशे ते पण भेटेल.
दोन हजार पन्नासला हे हातात घेतल्यानंतर मला समजा इकडे या तुम्ही बघा. आता हे सगळ्या गोष्टी काय कपड्याबद्दलच्या गोष्टी आहेत ना, तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला काय सगळ्या फील नाही करता येणार.
एक वेळेस या द्वारकादास श्यामकुमारचं एक दुकान नाही, साठ सत्तर ब्रँच आहे, सात सात मिल आहेत.
या हा सत्तर ते ऐंशी ब्रांच आहेत. हा ओके,
फसवणूक होणारच नाही. आणि तुम्ही जे येताल इथं भरोश्याच्या गॅरंटीच्या दुकानात आलात असं समजेल.
बरोबर
इथं बारकं लेकरू पण आलं ना, लहान मुलगा पण फसणार नाही.
बरोबर बरोबर. तर एकूण मुंबई आणि उपनगर जसं की पनवेल वगैरे पकडून इकडे एकूण जवळजवळ आठ एक ब्रांच आहेत ना.
आठ एक ब्रँच आहे तिथं, आठ आहेत.
आणि ते मोठं आपण खोललं त्याचा बदलापूरला आहे ते.
तो पण आपलंच आहे. बरं, मारळगाव मारळगाव खांबा.
कुठे ते खांब काय बोलतात, खांब ना, मार खांबा खांबा.
ह्याला काय बोलतात?
असं तर आठ दिवसाला स्टॉक चेंजेस भेटेल.
ओके, हे बघा, हे पण नवीन एक माल आहे, पैठणी.
हे बघू शकता व्हरायटी
ही पण ही काय रेंज आहे पैठणीची?
जेव्हा आपण अशा ज्या अशा साड्या जेव्हा घालतो ना तर आपल्याला पण स्वतःला फील होतो.
हा फील होतं.
दोन हजार नऊशे नव्वद.
काहीतरी साडी घाल.
हा दोन हजार नऊशे नव्वद.
बघा ही साडी
साड्यांची प्राइस पण तशी आहे, पण तो तुम्हाला फील पण तसं येईल.
कॉफीचा रेट कॉफी सारखा भेटते, प्युअरचा प्युअर. आणि आपल्याकडे सगळ्यापेक्षा तीस ते पस्तीस टक्के रेट कमी भेटणार
बरोबर.
हिची काय प्राइस आहे ग्रीन वालीची?
आहे. एकोणतीसशे नव्वद रुपये.
एकोणतीसशे नव्वद, मस्त एकदम,
हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन डिझाईन बॉर्डर तुम्हाला पाहिजे.
एक नंबर आहे. आमच्या नजरेखालून तर खूप साऱ्या साड्या जातात, परंतु ह्या व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश असा आहे की ज्यांना कोणाला एखाद्याला गरज आहे, जो कोण बस्ता बांधणार, ज्याच्या घरात कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी हा उपयोगीचा.
गलत जाणी जागी जाण्यापेक्षा आपल्या भरोशाच्या दुकानमध्ये या, द्वारकादास श्यामकुमार मध्ये, इथे फसवणूक होणार नाही.
हा हा ओके.
आणि हा जी दुकान आहे भरोशाचा आहे आणि पूर्ण स्टाफ वगैरे पण चांगला आहे.
हा
दुकान हे मराठी माणसाचं आहे.
आता इकडे तुम्ही साड्या बघाल तर खूप साऱ्या पैठणीमध्ये नवीन आलेल्या पॅटर्नच्या तुम्हाला बघायला मिळतील.
पैठणी, हे ब्रॉकेट कांजीवरम,
ब्रॉकेट कांजीवरम साऊथमध्ये आहेत काही, खूप सारे आहेत.
काय कांजीवरम काय?
हे गडवाल सिल्क आहे बघा, हे पण भेटेल तुम्हाला रोलवर
गडवाल सिल्क का? अच्छा, हे सर रोलवाले पॅकिंग येतात का असे? अच्छा, हे बघा पॅकिंग बघा कशी येते,
याला काय बोलतात?
गडवाल सिल्क तीन हजार आठशे साठ रुपयाला आहे.
गडवाल सिल्क अशी पॅकिंग येते. अच्छा
आपल्याकडे पेशवाई वगैरे पण भेटेल.
अच्छा, इकडे पेशवाई आहे, ही पेशवाई आहे इकडे.
पेशवाईमध्ये त्यामध्ये सगळे दादा अलग अलग प्राइस येतात.
पेशवाईंची काय प्राइस आहे? अच्छा, तरी स्टार्टिंग?
स्टार्टिंग तुम्हाला दोन हजार रुपयापासून भेटेल.
अच्छा
दोन अशी तर सातशे रुपयापासून आहे, ती कॉफी आहे.
अच्छा
ओरिजिनल घ्यायला गेलात तुम्ही पंचवीसशे दोन हजार रुपयाला ओरिजिनल येऊन जाईल.
अच्छा, आपल्याकडे
आपल्या नवीन व्हरायटी ऑनलाईनची ट्रेंडिंग
ऑनलाईन प्रिंट आहे, ऑनलाईनचा ट्रेंड आहे हा.
चमक म्हणजे तानाबाना
तानाबाना चमक,
नावाने विकते मला.
कलर बघा
तानाबाना हा ब्रँड पण आहे इकडे.
वा वा वा, हा अनकॉमन साडी आहे.
साडेतीन हजार, हे तीन हजार एकशे पन्नासची आहे.
हम्म
मला ही साडी खूप आवडली हं.
आता हे प्रिंट बघा, एकदम नवीन आहे.
अनकॉमन साडी आहे. याचा ब्लाऊज हे कुठे आहे, पदर कुठे आहे याचा?
हा बघा पदर.
पदर वगैरे बघा,
वा, भरलेला आहे पूर्ण पदर. काय प्राइस आहे याची?
तीन हजार दोनशे रुपये.
तीन हजार दोनशे ही आहे साडी. ब्लाऊज पण असा पूर्ण गोल्डन, सिरस्की डायमंड आणि पूर्ण असं लाइनिंग भारी वाटते.
ब्लाऊज वगैरे पण चांगला आहे त्याचा.
हे पूर्ण आहे ना, हे चमक आहे ना, हे चमकचा.
कलर मॅचिंग पूर्ण पोस्टर पीस भेटणार आपल्याकडे. चमक चमक
हम्म इकडे वर्षाला ही साडी आवडल्यानंतर ते एकदा डेमो ट्राय करून बघणार आहे. आपला डेमो पण बघता येईल ना?
हो, बघता येईल ना. अलग अलग पॅटर्न मध्ये येते.
ओके, इकडे बघा.
त्याच्यामध्ये साऊथ मध्ये नवीन पॅटर्न आहेत, बनारसी वगैरे, कलर डिझाईन भरपूर भेटू शकतात त्या.
वा.
हे फक्त शॅम्पल आहेत.
हम्म
आता एका एका पॅटर्न मध्ये आठ आठ दहा दहा कलर आहेत.
ओके,
पूर्ण कलर तर दाखवू शकत नाही व्हिडिओ मध्ये.
ते पण मस्त वाटते. ही कशी आहे? यांची काय प्राइसिंग आहे?
तीन हजार चारशे पन्नास,
तीन हजार चारशे पन्नास.
मस्त कलर आहे.
लग्न समारंभात कुठला कार्यक्रम म्हटला ना, हा लग्न समारंभात वगैरे कुठल्या फंक्शनमध्ये कार्यक्रमात एकदम उठून दिसणार आहे साड्या.
तीन हजार तीनशे साठ, एक अलग अलग साईजचे आहे ते बघा. तर ही साडी बघा,
ह्या साड्या इथे तुम्ही याल ना फर्स्ट फ्लोअरला तर प्रीमियम साड्या तुम्हाला बघायला मिळतील.
तुम्ही हे बघू शकता,
वाव.
पूर्ण भरलेली
जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना साड्यांचा तरी तुम्ही इथून होलसेलने घेऊन जावा, रिटेलने तुम्ही विका.
डायमंडनी भरलेली.
हा पण असा व्यवसाय करू शकता. बनारसी शालू.
शालू वगैरे. शालू मध्ये एक हजार पासून आपल्याला पंचवीस ते तीस हजार पर्यंत शालू.
ओके, हा कितीला आहे बनारसी शालू?
बनारसी शालू
याची प्राइसिंग बघूया किती आहे.
त्याची प्राइसिंग आहे दादा चार हजार पाचशे नव्वद रुपये.
चार हजार पाचशे नव्वद.
पूर्ण टॅग आहे, जो रेट आहे तोच भेटणार, असं फसवणूक होणार नाही.
हम्म बरं बरोबर. हो, इकडे ही नवीन साडी काढली आता, तर ही आहे लेटेस्ट वाला माल.
चांगली
याच्यामध्ये काय प्राइसिंग आहे बघ.
नऊ आठ नऊ हजार आठशे पन्नास.
नऊ हजार आठशे पन्नासला. पण साडी पण बघा कशी आहे, साडी पण त्याच लेवलची आहे. पूर्ण हँडवर्क आहे याच्यावरती पूर्ण. बघा, जसं जसं प्राइसिंग वाढतं तशी क्वालिटी वाढत जाते.
हे बघा, तेच आहे
कुठेही जावा तुम्ही, ह्या दुकानात नाही कुठल्याही दुकानात गेला तर जसं प्राइस वाढेल तशी क्वालिटी वाढते.
मेन म्हणजे जे आपल्याकडे व्हरायटी भेटते ती सगळीकडे एवढी व्हरायटी नाही भेटू शकणार, एवढं ठेवणं पॉसिबल नाही कोणाच्या.
ओके, बरं.
हे Dwarkadas Shamkumar एक समुद्र आहे, किती पण स्टॉक्स ठेवू शकतात.
हे पण पूर्ण हँडवर्क वाली साडी आहे पूर्ण बांधणीमध्ये.
हे बांधणीमध्ये बघ,
इकडे हे पण भारी वाटते ना. या साड्या तुम्ही नेसल्यानंतर आहे ना तुम्हाला तो फील येईल.
ब्लाऊज वगैरे भरलेला रेडीमेड ब्लाऊज पूर्ण भेटेल.
कॉन्ट्रास्ट मध्ये दिला तो, रेड आणि
म्हणजे अस्तर
कॉन्ट्रास्ट
रेड आणि येलो.
वेगळे अस्तर घालायचे पण.
अच्छा, अस्तर लावून दिलेत त्यामध्ये. तर ह्यांची काय प्राइसिंग आहे?
मिनिमम यातली तीन साडेतीन पासून सात आठ हजार
तीन साडेतीन पासून स्टार्टिंग आहे. म्हणजे तुम्ही दोन हजारच्या वरती साडी एकदम अशी प्रीमियम घेऊ शकता तिथे.
प्रीमियम घेऊ शकतो. एकदम लेटेस्ट मध्ये
हे कुठलं आहे?
नऊ हजार पाचशे साठ रुपये.
नऊ हजार पाचशे साठ.
क्वालिटी बघ,
एक नंबर साड्या आहेत या सगळ्या. तुम्हाला आहे ना साड्या अशा प्रीमियम क्वालिटीच्या फर्स्ट फ्लोअरला बघायला मिळतील.
ब्लाऊज वगैरे बघा,
ब्लाऊज बघा, याच्यामध्ये डार्क आणि असा लाईट असा शेड दिलाय.
पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे.
हम्म.
कपडा हात लावून बघा,
या साड्या खूप चालल्या मार्केटला.
प्लेन आणि बॉर्डर फक्त पंधराशे नव्वद.
हा, यातली साड्याचा खूप ट्रेंड आला होता.
मुलीसाठी वगैरे.
पाहिजे असेल ती पण व्हरायटी आपल्याकडे पूर्ण पेस्टल मध्ये.
ओके, यंग मुली असतात त्या कॉलेज वगैरे, त्यांना जास्त अशा आवडतात. लग्न समारंभासाठी छान आहे. ह्यांची काय प्राइसिंग? साड्या भारी भारी काढून दाखवल्यात त्यांनी आम्हाला इकडे.
हे येईल आपल्याला फक्त एकोणीसशे नव्वद रुपये.
एकोणीसशे नव्वदला आहे. बॉर्डरचेच पैसे आहेत.
कलर पण आहेत, असं नाही
हा कलर पण बघा इकडे, हे भारी आहेत. आणि याच्यावर शेड पण आहे ना, हे हम्म शेड दिसतंय याच्यावरती.
धूपचाव कलर आहे दादा.
ह्या साड्या शोरूम मध्ये तुम्हाला आरामात पाच हजारच्या पुढे मिळतील.
कलर पण ओरिजिनल आहे हा. हे बघा, कमीत कमी स्टार्टिंग बाराशे नव्वद रुपये
ओके, दुल्हनसाठी पूर्ण भरलेला आहे एकदम हेवी वाला.
दुल्हन वगैरे साठी.
यांची काय प्राइसिंग?
चार हजार पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
चार हजार पासून स्टार्टिंग यांची. आणि कलर बघा तुम्ही, मस्त कलर एकदम मोरपिशी कलर.
चार हजार पासून पंचवीस तीस चाळीस पन्नास हजारापर्यंत भेटेल आपल्याकडे घागरा.
अच्छा, सायडर साठी पण आहेत का?
पूर्ण पूर्ण आहे. सायडर बायडर बघू शकता, स्टॉक लावलेले इथे.
इकडे बघा, इकडे पूर्ण आहे ना तुम्हाला अगदी दोन अडीच हजार पासून चार हजार पासून खूप साऱ्या चांगल्या क्वालिटीचे खरेदी करता येतील.
शालू मध्ये तुम्हाला सॅम्पल दाखवल, त्यामध्ये पण शालू जसे पाहिजे तसे भेटतील.
बनारसी शालू
हे बघा, प्युअर सॉफ्ट सिल्क मध्ये याची प्राइस येते दादा पंचवीस तीस हजार रुपये, आपल्याकडे फक्त अठरा हजार रुपये मध्ये.
प्युअर सॉफ्ट सिल्क अठरा हजार मध्ये आहे.
बघू शकता, प्युअर आहे, बघू शकता.
प्युअर आहे ना. टॅगिंग केलेली आहे बघा, द्वारकादास स्वतःच टॅग आहे, बारकोड असतो. तुम्हाला ह्या साड्या अशा.
मार्केटला सेम जर बघायला गेला प्युअर मध्ये पंचवीस ते तीस हजार रुपयाला भेटेल.
हा हे पण आहे. ह्यांचं काय प्राइसिंग?
चार हजार.
चार हजार पर्यंत आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवतो, नेमकेच दाखवतो.
पूर्ण व्हरायटी आहे, तुम्ही प्रत्यक्ष इथे या शॉपला व्हिजिट करा.
हम्म
द्वारकादास शामकुमार कोनगाव मध्ये या व्हिजिट करा. आल्यानंतर जेवढ्या व्हिडिओ मध्ये दाखवल्या पिंपळघर पूर्ण साड्या भेटून जातील.
पिंपळघर ना, पिंपळघर. हा, आपल्याला भिवंडीवरून कल्याणवरून दोन्ही साईडने येता येईल.
हो, दोन्ही साईडने येते.
हम्म तर छान माहिती मिळाली आपल्या इकडे आणि खूप साऱ्या साड्या बघितल्या. इकडे साडी आवडलेली ती जरा वेअर करून बघूया. वर्षा बघते घालून. या ठिकाणी तुम्ही याल तर तुम्हाला डेमो साडी वेअर करता पण येईल. या ठिकाणी सॅम्पल तुम्हाला दाखवत आहेत आणि वर्षा इकडे आवडलेल्या साड्या डेमो वेअर करून बघते. ओरिजिनल पैठणी किती भारी वाटते, सुपर. आणि त्याने नेसवली पण मस्त. एक पाच मिनिटं घेतली पण एकदम भारी अशी नेसवलेली आहे. वा. आणि या साईडला तुम्हाला डेमो वेअर करून बघायला मिळते सगळ्या. बघा इकडे फॅन्सी साड्या, फॅन्सी साड्या, इकडे घागरा, घागरा चोली.
द्वारकादास शामकुमारमध्ये येऊन तुम्ही साड्या एक्सक्लुझिव्ह बघाल. इकडे फर्स्ट फ्लोअरला एकशे एक साड्या आहेत. वर्षाने घातले पैठणी एक नंबर. इकडे वेअर करून बघितले, बुट्टीवाली पूर्ण ग्रीन आणि असा कॉम्बिनेशन छान आहे रेड असा. आणि या साईडला फॅन्सी साडी घातली आणि एकशे एक साड्या आहेत. दोन हजार अडीच हजार मध्ये तुम्हाला भारी भारी साड्या खरेदी करता येतील. पदर बघा, पूर्ण हँडवर्क आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीच्या साड्या तुम्हाला खरेदी करता येतील. इकडे पूर्ण या साईडला बघा, पूर्ण घागरा चोली ब्रायडल सायडलसाठी तुम्हाला इकडे लग्नाच्या बस्त्यानिमित्त खरेदी करायसाठी एकमेव ठिकाण द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह, पिंपळघर, गोवे नाका. या ठिकाणी येऊन आम्ही साड्या बघितल्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या. दोनशे अडीचशेपासून स्टार्टिंग आहे. दोन अडीच हजारपासून तुम्हाला एक्सक्लुझिव्ह साड्या खरेदी करता येतील. बस्त्यानिमित्त साड्यांसाठी इकडे तुम्हाला छान स्टॉक आहे इकडे. तर या ठिकाणी तुम्ही आलात तर जरूर या, तुम्हाला या संधीचा फायदा घेता येईल. काही साड्यांवरती जोडी ऑफर आहे, म्हणजे नऊशेमध्ये दोन, हां सातशेमध्ये दोन, हजारमध्ये दोन अशा साड्या पण आहेत. तर द्वारकादास यांचे खूप सारे इकडे ब्रांचेस आहेत. त्यामधलं कोण हे कोण गाव म्हणजे पिंपळगावच्या इकडे गोवे नाकाला तुम्हाला या ठिकाणचा ॲड्रेस वगैरे देईन. इथे या, तुम्ही खरेदी करा, बस्त्यासाठी या. मधल्या दिवसात तर तुम्हाला इकडे गर्दी पण कमी मिळेल आणि खरेदी पण करता येईल, निवांत असं बघता येईल सगळं स्टॉक. आणि आम्ही इकडे नवनवीन मार्केटचे व्हिडिओ, व्यवसायानिमित्त नवीन नवीन काय खायच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये दाखवत असतो. त्यानिमित्ताने साड्यांचं मार्केट पण कव्हर करतो. आज आम्ही इकडे आलो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ तुमच्यासाठी नसेल पण काही जणांसाठी माहितीशीर असू शकतो, कारण यांच्या घरी लग्न समारंभ आहे, कार्यक्रम आहे, पूजा आहे, त्याच्यासाठी हा उपयोगी असू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा ज्यांना खरंच ह्या व्हिडिओची गरज आहे. व्यवसायासाठी पण तुम्हाला संधी आहे, इकडे तुम्ही होलसेलने घेऊन तुमच्या एरियामध्ये तुम्ही रिटेलने विकू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.